नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आहे 14 फेब्रुवारी 2024. तर या दिवशी ज्ञानाच्या देवीला समर्पित वसंत पंचमीचा सण साजरा केला जातो. तर या दिवशी सर्व घरांमध्ये आणि शाळांमध्ये सुद्धा देवी सरस्वतीची पूजा केली जाते आणि हा दिवस विद्यार्थ्यांसाठी खूप खास आहे, कारण हा दिवस त्यांच्या शिक्षणाची सुरुवात करण्यासाठी आणि अभ्यासात यश मिळवण्यासाठी खूप खास असा मानला जातो. मैत्रिणींनो, या दिवशी देवी सरस्वतीच्या पूजेबरोबरच देवी सरस्वतीचा उपवासही केला जातो आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आपण वसंत पंचमीच्या दिवशी शारदा देवीची पूजा केल्यानं कला, संगीत आणि शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला विशेष असं यश मिळतं, अशी धार्मिक श्रद्धा आहे. मैत्रिणींनो, असे म्हणतात की या दिवशी देवी सरस्वतीचं दर्शन होतं, म्हणून हा दिवस तिचा जन्मदिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. शास्त्रानुसार वसंत पंचमीच्या दिवशी मुलांनी आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या काही उपायांमुळे देवी सरस्वतीचा आशीर्वाद त्यांच्यावर सोबत आयुष्यभर राहतो आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत असतं. मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे की आजकाल किती कॉम्पिटिशन वाढलेलं आहे आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्या मुलांनी काही ना काहीतरी करावं आणि त्यांना यश प्राप्त व्हावं. तर त्यासाठी वसंत पंचमीच्या दिवशी विद्यार्थ्यांनी करावे हे उपाय. आता हे उपाय कोणते आहेत हे जाणून घेणार आहे. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम म्हणजे आपल्या ध्येयावर आपलं लक्ष केंद्रित करण्यासाठी जर तुमच्या मुलाला त्यांच्या ध्येयाकडं एकाग्रतेने अभ्यास करता येत नसेल तर त्यासाठी माता सरस्वतीचं चित्र किंवा फोटो अभ्यासाच्या टेबलाजवळ त्यांच्या ठेवायचा. असं केल्यानं काय होतं तर त्यांना अभ्यासात अधिक रस निर्माण होतो आणि त्यामुळे त्यांची स्मरणशक्तीही सुधारती असं म्हटलं जातं. तर मैत्रिणींनो, या दिवशी जर तुमच्या घरामध्ये सरस्वतीचा फोटो असेल तर तुम्ही हा फोटो मुलांच्या अभ्यासाच्या टेबलजवळ ठेवा, टेबलावरती ठेवा. जर नसेल तर या दिवशी तुम्ही बाजारातून नक्कीच खरेदी करून आणून त्याची सरस्वती मातेची स्थापना तुमच्या घरामध्ये करायची आहे. आता सरस्वतीची पूजा जर तुमच्या मुलाला अभ्यासात रस नसेल आणि त्याचं लक्ष अभ्यासातून पुन्हा पुन्हा विचलित होत असेल तर तुमच्या मुलांना देवी सरस्वतीची पूजा करायला लावायची आहे. मुलांच्या पूजा करायची म्हणजे काय करायचं बघा, आजच्या दिवशी काय करायचं, मुलांच्या हातामध्ये माता सरस्वतीला पिवळी फळे, पिवळी फुले आणि पिवळा भगवा तांदूळ आपण अर्पण करायचा आहे. मुलांच्या हातामधून सफेद तांदूळ असतात त्यांना हळद लावायची आणि ते पिवळे करायचे.
आणि हे तांदूळ आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायचे आणि देवीला अर्पण करायला सांगायचे. आता हे तांदूळ हातामध्ये घेऊन आपण सरस्वती मातेचा मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर तिच्या चरणांवरती हे तांदूळ अर्पण करायचे. यामुळे देवी प्रसन्न होते आणि तुमच्या मुलांच्या मानसिक विकासासाठी आशीर्वादसुद्धा देते. जर तुमची मुलं खूपच लहान असतील तर तुम्ही हा उपाय करा, पण जर ते तांदूळ घेऊन उभे राहू शकत असतील असे असतील तर या वयामधील असतील तर त्यांना तुम्ही मुलांना स्वतःच करायला सांगा. आता ज्या मुलांना वर्गात बोलण्यात अडचण येते बघा किंवा अभ्यास करूनही नीट लिहिता येत नाही, त्यांनी या वसंत पंचमीच्या दिवशी काय करायचं बघा, चांदीचं पेन मधात बुडवून मुलांच्या जिभेवर ओम एम असं लिहायचं. असं मानलं जातं की यामुळे बोलणार जी समस्या येते ना ती दूर होते आणि मुलं अभ्यासात पुढे राहतात. आता चांदीचं काडी नसेल तुमच्याकडे तर अशा वेळी तुम्ही काय करायचं बघा, तुळशीची काडी घ्यायची किंवा तुमच्या घरामध्ये जी काही असेल ती कोणतीही झाडाची काडी घेतली तरीही चालेल. आणि तेही नसेल तर तुम्ही आपण ज्या बोटाने देवांना गंध लावतो त्या बोटाने मुलांच्या जिभेवरती आपल्याला एम हा सरस्वतीचा बीजमंत्र लिहायचा आहे. आणि त्याच्यानंतर पुढचा उपाय म्हणजे अभ्यासात अडथळे निर्माण होत असतील, वारंवार अभ्यास करत असताना आपल्या मुलांच्या अभ्यासात अडथळे जर निर्माण होत असतील तर या वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीला पांढऱ्या रंगाचं चंदन अर्पण करायचं आणि त्यानंतर ओम युम सरस्वतेय ओम नमहा या मंत्राचा 108 वेळा जप करायला सांगायचा. असं मानलं जातं की यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये जे काही अडथळे येत आहेत ते दूर होतात आणि मुलांना अभ्यासामध्ये यश मिळतं. त्याच्यानंतर पुढचा उपाय तो म्हणजे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आहे. मैत्रिणींनो, वसंत पंचमीच्या दिवशी आपण आपल्या मुलांकडून अजून एक काम करून घ्यायचं आहे बघा, तर ते कोणतं, तर काय करायचं, गरजूंना किंवा गोरगरिबांना वह्या आणि पेन दान करायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं तर वाणीतील दोष दूर होतात आणि मुलांची स्मरणशक्ती तीक्ष्ण होते असं मानलं जातं. मुलांचं मन अध्यात्माकडे वळवण्यासाठी सरस्वतीच्या मातेच्या चरणी आपण वह्या आणि पेन अर्पण करायचे आहेत. आता जे गोरगरीब असतील अशा लोकांना तुम्ही दान या दिवशी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि दान करत असताना वही, पुस्तक किंवा पेन किंवा शाळेमध्ये लागणाऱ्या वस्तू तुम्ही या दिवशी गोरगरीब मुलांना दान करू शकता. मग यथाशक्ती दान करायचं आहे, इतकंच करा तितकंच करा असं काही नाही आहे. तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही ते दान करू शकता. तर अशा प्रकारे या छोट्या छोट्या काही सेवा आहेत ज्या केल्यामुळे तुमच्या मुलांची प्रगती तर होतेच आणि त्याचबरोबर तुमच्या मुलांनी कोणता अभ्यास केला आहे तो सुद्धा त्यांच्या लक्षात राहतो. तर मैत्रिणींनो, वसंत पंचमीच्या दिवशी विद्यार्थ्यांनी ही 5 कामे नक्की करायला हवी. त्यामुळे त्यांच्या शिक्षणामध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे येणार नाहीत आणि अडचणीसुद्धा येणार नाहीत. हा दिवस विद्यार्थ्यांसाठी खूप खास असा दिवस आहे, कारण या दिवसापासून शिक्षणाची सुरुवात करण्यासाठी आणि अभ्यासात यश मिळवण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी आपण सरस्वती मातेचं पूजा नक्की करा आणि तुमच्या मुलांकडूनही नक्की करून घ्या. तर झालेली सेवा सरस्वती मातेच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.